तर आत्ता विराज आणि मी चाललो होतो रानात बरं का. अंधार किरे रानात आम्ही चाललो होतो आता असं अंधाराचं, इतका किरा अंधार आहे. तर तिकडं उजेड आहे, तिकडं रानात जायचंय. आत्ता दीपालीला एक प्रश्न विचारतोय आणि दीपालीला विचारलंय की काय विचारलंय मी थोडासा दाखव. तर इथं एक तिला ही दिलंय मी, पत्रिका दिली आणि त्याच्यावर माझा फोटो आहे आणि तिला म्हणलं ओळख फोटो कुठं आहे?
एकतेमधून विकासाकडे, बीड जिल्हा two wheeler garage owner and mechanical association.
आता हा मग बीड जिल्ह्यात कुणाचंच नाव नाही एवढं.
तुमचं
बीड जिल्ह्यात सगळ्यांचे नाव बसते का पॉम्पलेट मध्ये?
नाही बसणार. मग ह्यात फोटो आहे तुमचा, तुम्हाला दाखवाय.
फोटो बघ माझा. बीड जिल्ह्याचे सर्व मेकॅनिकल फिटर आहेत, पण त्यांच्यासाठी पॉम्पलेट आहे, पण त्याच्यात माझा फोटो आहे.
हा,
पण कुठे ही ओळख म्हणलो तुला मी फोटो.
मी तुमचा फोटो ओळखू शकते ना, एक 5 मिनिटात ओळखून देईन.
हा तर बाईला तर काय दिसत नाही.
देऊ का ओळखून?
हा ओळख बरं, कुठे आहे माझा फोटो एवढ्यात? माझा फोटो दाखव.
1 2 3 स्टार्ट.
हा कुठं र इतकी पब्लिक मध्ये?
यो
खाली बघू पब्लिक, हात काढ एक मिनिट, एक मिनिट.
हा खा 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 खा.
ही पब्लिक खालची बघून मला. इथं तर पब्लिक आहे. कुठं आहे कुठं आहे?
त्यात नाही.
ह्याच्यात वरच्यात होय.
हा हो का, ह्यो ह्यो हो का, ह्यो ह्यो आला का काळा टी शर्ट इथं किती का काय का काय हे हो का, हे तुम्ही 1 2 तिसऱ्या नंबरचे तुम्ही.
कुठं आहे हे काळं टी शर्ट? आले इथं पोस्ट लय.
बघा हे बघा हे बघा
तुम्हाला दिसा, मला कवा दिसायचं?
हा आता दिसतंय काळ्या टी शर्ट वाले.
हे बघा हो का हे पप्पा आहे दादा त्याच्यात.
तर सकाळ बघू आपण.
पप्पा आहे पप्पा. महाराष्ट्र फेडरेशन राज्याध्यक्ष प्रमुख पाहुणे ललित शेठ खिवसरा, उद्योजक बीड. कार्यक्रम.
टाइम म्हणजे वाजलेत किती, तर संध्याकाळी 8 वाजल्यात. तर आता विषय असा आहे, तर मला जायचंय रानात. आज रानात काय आहे, माहीत नाही मला, पण थोडं सांगितलंय काहीतरी जेवायला आहे का काहीतरी, पण बोलवलंय. आता मला नक्की माहीत नाही जेवायला आहे का नाही मला, पण रानात संध्याकाळी चला. वडील आहेत रानात, विराज जाऊन आला वाटतंय. मी जातो विराजला विचारतो काय आहे अगोदर, आणि मग मी जातो रानात. तर काय असलं संध्याकाळचं रानात दाखवायसारखं तर मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला रानात आता. कर बरं, रानात काय केलंय खायला? काय केलं आनंद खायला? मटण केलंय. तू खाल्लं का? इकडं बघ, इकडं मागं जा, कॅमेऱ्यात बघ इकडं. त्या तिकडं उजेड दिसतोय का? तिकडं जायचं, पुढं समोर दिसतोय उजेड, तिथं जायचंय. आणि एकदम अंधार किरे. आणि आता रानापाशी आलो तर आम्ही थोडंच कमी पोहोचलो तर रानापाशी. आता पाय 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 आपल्या गाय इथंच असतात तिथे.
हा.
पुढे ही एक गाय आहे, तिकडे दोन्ही गाय तिकडे आहेत का त्या?
तीन गाय आता कांदे.
त्याला पाणी पाहिजे का?
सगळं असतं इथं. बोर चालू केलेला आहे ना. मका ती टाक मग इथंच असते त्या. त्याला वाटत असं कधी घरी नेते रे, लय दिवस झाले इथं आता.
रानात मस्त आहे हवेशीर, मच्छर चावणार काय व्हायना. बघा आपलं आता आपल्याला जायचंय घरी, आहे का नाही?
घरी.
तू जरा अशी काळी दिसते, पुढे ये थोडं, इकडे इकडं कोण चमका ना तू. हा तर अंधारात काळा दिसतंय ना.
अंधारात काळ दिसत ना.
तर आता जेवण वगैरे पोटभर झालंय मस्त. आणि विराज ना, विराज म्हणतो लवकर घरी चला, त्याला काय कर्माना तिकडं. तर आम्हाला जायचं आता घरी. विराज म्हणतोय तर घरी निघू. रानात मस्त वाटतंय आणि झोपायसारखं ते एकदम भारी आहे, मच्छर नाही.
तिकट.
मी विराजला घेऊन घरी जाणार इथं. आता इथं बाजा असं मस्त मला झोप आल्या झालंय मस्त पैकी. चालायचं ना दादाला सोडायची का? सोडतो. गाय हिथं आहे, इकडं आहे, इकडं घर आहेत कशी मस्त. आणि हिथं त्यांनी तिकडं दादा गेले पर अंधारात घरी चालली, आपल्याला जावं लागेल. तिकडं उजेड आहे पुन्हा पलीकडं.
त्या आजोबा चालले, चला, तुमचं काय झोपायचं चाललंय?
ते आजोबा चालले ते.
अंधार पडला.
अंधार पडलाय,
ठीक आहे.
अंधार पडलाय, चला चला, अंधार पडलाय, चला चला. त्या माणसाला नेऊन घाल,
म्हाताऱ्याला नेऊन हा ऐकलं ना, म्हाताऱ्याला नेऊन घाल म्हणतो.
काय म्हणलं, ऐकलं का?
म्हाताऱ्याला नेऊन घाला म्हणतो.
तू ये आता तिकडं आमच्याकडं. हा.
चला मला ना काकाला सोडायचंय गावात नेऊन गाडीवर. काका बी आलेत, सगळे घरात बसलेत. आता गाडी चावी घेतो आणि त्यांना इथं सोडून गावात. तर इथून आता चावी घ्यायची, गाव आहे इकडं, गावाच्या पलीकडे आमचे काका राहतात, तिथे नेऊन सोडायचे. आणि अण्णा तर आणत, काका आले तर काका नेऊन सोडतो आता गावात. चला सकाळ सकाळ पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि आत्ता रातचा हिडू तर झाला आपला. तर सकाळ सकाळच बोलू म्हणलं, अंधार होता रात्री, काय जास्त मोठा हिडू काढला नाही. आणि आत्ता आवरून निघलो आष्टीला, कारण मग उद्या बीडला जायचं आहे, त्यामुळं आज बघू काय असेल कपडे बिपडे, आज तयारी इस्त्री करून ठेवतो. उद्या पाठच म्हणजे सकाळी 6लाच जायचं आहे. तर उद्या काय, उद्याचा उद्या ब्लॉग येईन, बघू तो स्पेशल ब्लॉग बनवू. तर आज तर काय विषय नाही, आता आष्टीला जायचं आहे. तर आज बघू उद्या जायचं आहे म्हटलं काय सामान वगैरे, आता उद्या सुट्टी आहे ना, तर मला सगळं नियोजन करावं लागेल की इथलं सामान आणावं लागेल दुकानातलं. मग रेग्युलर काय लागतं आम्हाला, एक मावा एक लागतो रेग्युलर, अजून काही वस्तू संपल्यात नाही संपल्या त्या आणून ठेवावं लागत्या. म्हणजे उद्याचं बी आणू, आजच उद्यासाठी तर आणावंच लागेल, पण परादेशीसाठी बी आणावं लागेल, कारण मग उद्या गेल्यावर परादेशी संध्याकाळी फार मटेरियल 2 दिवसाचं मटेरियल आणावं लागेल मला दुकानासाठी. त्याच्यामुळं ते तयारी आहे. जायला काय नाही, फक्त एक ड्रेस लागेल, तो इस्त्री करून आणतो आज, म्हणजे आमची तयारी होईल. आणि तर रात्री काय मी ते फोटो दाखिला, पण ते काय फोटो पोस्ट आला नाही. आत्ता मी सकाळी तुम्हाला दाखवतो माझा फोटो दिसतोय का एकदा, पुन्हा प्रयत्न करतो एकदा. तर आत्ता बघतोय तिथं फोटो, म्हणजे इथं असे सर्वजण जमत आहेत आणि अशी इतकी गर्दी असती. तर इथं माझा फोटो आहे 3 नंबरला.
तर हो का 1, 2 आणि 3 नंबरला हे काळा टी शर्टला. तर स्पष्ट काही दिसा नाही याच्यात एवढं बी, तिथं एक फोटोच बारीक आहे तो पॉम्पलेट असती. तर ही जायचं आम्हाला आता बेड लावून द्या. तर त्याच्यासाठी एक फोटो होता, तर मग म्हणलं चला फोटो दाखवा. सकाळी म्हणलं पण संध्याकाळी काय स्पष्ट नाही दिसलं आणि सकाळी काय एवढा स्पष्ट नाही, पण हाय असा दिसतोय, कारण तो जवळपास 5-6 वर्षाचा फोटो येऊ. 3 नंबरचा जो फोटो नाही हो काळा, तर इकून इकून 3 नंबर, तर तो 6 वर्षापूर्वीचा आहे. तेव्हा एकदा मेळावा होता ट्रेनिंग कंपनीचा बीडला, तेव्हा बीडला का माजलगावला गेलो होतो आम्ही, तेव्हा हे केलं होतं. तर आता हे दिली पत्रिका आपल्याला त्यांनी, तर जायचं आहे बीडला. तर चला उद्या मग बघू, सकाळी इथून निघल्याच्या नंतर काय दाखवता येईन. इथून आष्टीला, आष्टीहून मग बीडला काही कार्यक्रम असला जेवढं होईन तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करल, काय असेल आमचं तर. आणि नाही जर बघू पुढची पुढं उद्याच्या उद्या हेडूमध्ये. चला आता भेटू पुढच्या हेडूपर्यंत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टाट. चला तर जातो आता, दुकान वाढायचं होतं पण मग तू करशील का नंतर बंद? तू थोड्या वेळाने बंद करा आणि आराम करीत जा. जी इथं खुर्ची घे आणि खुर्ची बसत जा, आणि जावा कटाळीन तेव्हा बंद करून आराम करीत जा. सकाळ सकाळी एक खट्या बोलवत जा, काय गिरायक असं सांगा जा जवळचे आपले. चालते, जाऊ का मग? चला आता निघतो आष्टीला, उशीर झाला, ऊन बी पडलंय, बराच टाइम झालाय.
टाकले का नाही
एवढं 700 असू शकतो ना मला, त्यांनी टाकले एवढ्या मागं दिले, मग 300 टाकू शकतो.
ते टाकलं म्हणून. ते पण.
काय होतंय, पळत नाही का? आधी 700 रुपयाचं लागत, हानू हानू घेईन, हानू हानू घेईन 700 रुपयाचे.